नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल राज्य सरकारला सादर, तर सुधारित वेतन श्रेणी कधीपासून मिळणार, जाणून घ्या मंत्रालयीन हालचाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या अशा पदांना सुधारित वेतन स्तर लागू करण्यासाठी वित्त विभागाकडून वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. यानुसार सदर समितीचे कामकाज पूर्ण झालेले असून सदरचा सविस्तर अहवाल हा राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. यामुळे सदर समितीमध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा मूळ आस्थापनेवर नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. मंत्रालयीन हालचाली. सदर वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल वित्त विभागाकडे सादर करण्यात आलेला असून सदर अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी अद्याप पाठविण्यात आलेला नाही. सदर मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच सदर अहवालातील सुधारित वेतन स्तर वेतन स्तर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. शिवाय अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील याकरिता विशेष तरतूद करण्यात आलेली नसल्याने सदर अहवाल अद्याप प्रलंबित आहे. मंजुरी कधी मिळणार? सदर वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालास लवकरच मंजुरी दिली जाईल. मंजुरीनंतर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीच्या फरकासह आर्थिक लाभ मिळणार आहे. धन्यवाद.